बातमी आहे पिंपरी-चिंचवड शहरामध्ये अनधिकृतपणे कापलेल्या झाडाची. शुक्रवार दिनांक 1 सप्टेंबर 2023 रोजी आकुर्डी येथील तुळजाभवानी मंदिर परिसरात चार अज्ञात व्यक्तींकडून पहाटे 5च्या सुमारास जुन्या मुंबई पुणे महामार्गाच्या सर्व्हिस रस्त्यावर एक झाड अनधिकृतपणे तोडण्यात आले. एकीकडे पिंपरी-चिंचवड शहरामध्ये झाड कापले तर त्यावर कठोर शिक्षा महानगरपालिकेकडून करण्यात येते, तर दुसरीकडे कायद्याची पर्वा न करता खुलेआम झाडे तोडण्याचे प्रमाण पिंपरी-चिंचवड शहरांमध्ये वाढले आहे. स्थानिक नागरिकांना विचारले असता त्यांच्या म्हणण्यानुसार त्या झाडामुळे एका खासगी कंपनीचे जाहिरात फलकचे होर्डिंग झाकले जात आहे, त्यामुळे काही अज्ञात व्यक्तींनी हे झाड कापले आहे. या प्रकरणाची सीसीटीव्ही फुटेज आपला आवाजच्या हाती लागले असून या संपूर्ण सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की चार अज्ञात व्यक्तींनी पहाटे 5च्या सुमारास एका स्कॉर्पिओ गाडीतून उतरून त्यांनी हे झाड छाटून टाकले. मागील वर्षी देखील अशाच पद्धतीने काही व्यक्तींनी हे झाड कापले होते, ज्यामुळे पालिका प्रशासन होर्डिंग मालकांच्या मागे उभी आहे का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. आता या अज्ञात व्यक्तींवर पालिका प्रशासन झाडे तोडण्याच्या गुन्ह्याअंतर्गत कोणती कारवाई करतात का, त्यांना वाऱ्यावर सोडतात, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी श्याम पाटील, राहणार निगडी. या रस्त्याने दररोज येत जात असतो आणि काही कामानिमित्त इथे गाडी थांबवतो मी. त्या झाडाखाली ज्या झाडाखाली गाडी थांबवतो ते अचानक पाहिलं ते झाडच कंप्लीट गायब झालेलं होतं. मग पलीकडं पाहिलं तर एक फ्लेक्स दिसतो, तो फ्लेक्स दिसू नये म्हणून हे झाड कापलं जातं. म्हणजे मागच्या वर्षीही कापलेलं होतं, मागच्या वर्षी आम्ही कंप्लेंट केली होती एक नागरिक म्हणून. महापालिकेने किंवा कुठल्याही खात्याने याच्यावर काही कारवाई केली नाही. यावर्षी ते अचानक पाहिलं, शुक्रवारी हे झाड तोडलेलं आढळलं, तरी अजूनही कुठली कारवाई झालेली नाही आहे.
दादा, साधारण हे झाड किती मोठं होतं?
तरी
तुम्ही जसं म्हणताय रोज तुम्ही या ठिकाणी गाडी लावत होता, म्हणजे जे मागचे जे फ्लेक्स आहे ते झाड आहे तेवढं झाड होतं.
हे झाड जे समोर झाड दिसतं तेवढं झाड होतं ते हो हो, त्याबरोबरच लावलेलं झाड होतं ते.
बर,
तर ते या लेवलला आणून तोडून ठेवून दिलेलं आहे ते.
म्हणजे ज्या अज्ञात व्यक्तींनी हे झाड तोडले, तुमचं नेमकं काय आरोप आहे त्यांच्यावर?
हे बहुतेक फ्लेक्सवाल्यांनी, फ्लेक्स दिसत नाही इकडून इकडच्या बाजूने येताना लोकांना फ्लेक्स दिसत नाही त्या झाडामुळं, त्यामुळे त्यांनी ते झाड कापलेलं आहे.
त्यांनी जर आपण पाहिलं CCTV फुटेजमध्ये जर एखादा पालिकेचा कोण कर्मचारी असेल, जर पालिकेची ऑर्डर असते,
नाही, आम्ही त्या शेजारच्या दुकानातला CCTV footage पाहिला तर त्याच्यातही महापालिकेचा कुठलाही कर्मचारी दिसत नाही आणि महापालिकेचे कर्मचारी पहाटे येऊन तोडत नाही झाड.
हां, साधारण किती वाजताची घटना होती?
हे साधारणतः 3:30 4च्या नंतरची घटना आहे, पहाटेची.
4 नंतरची घटना.
हा,
तर
एक स्कॉर्पिओ दिसती त्यामध्ये.
बर, साधारण किती व्यक्ती उतरले होते त्या गाडीतून आणि कशा प्रकारे झाडाची कत्तल झाली?
हा, 4-5 लोक होती आणि एक 5-10 मिनटात त्यांनी कट केलं, गाडीत सगळं दुसऱ्या मटेरियल भरलं ते आणि घेऊन गेले ते.
बर,
असं CCTV फुटेजमध्ये दिसतंय ते.
संबंधित जे अज्ञात व्यक्ती आहे त्यांच्या विरुद्ध तुम्ही काय पालिकेकडे तक्रार केली का करणार आहात?
मागच्या वर्षी केली होती आम्ही, सारथीला केली होती, यावर्षी केलेली आहे.
म्हणजे ही जी घटना आहे ही मागच्या वर्षी देखील घडली होती आणि यंदाच्या वर्षी
मागच्या वर्षी, हो, मागच्या वर्षी घडलेली आहे, यावर्षी घडलेली आहे.
अद्यापही ह्याच्यावर कोणतीही कारवाई पालिकेने?
कुठलीही कारवाई पालिकेने केलेली नाही आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की पालिका प्रशासन जे आहे ते या फ्लेक्स धारकांना, जे होर्डिंगवाले आहेत त्यांना पालण्याचं काम करते.
नक्की आश्रय देते, नक्की आश्रय देते त्यांना. हा सरळ सरळ आरोप आहे.
मी संदीप वाडेकर, राहणार इथे आकुर्डीमध्येच आहे. नेहमी रेग्युलर देवीच्या मंदिरात वगैरे येण्या जाण्यासाठी आमचं जाणं येणं असतं. रेग्युलर इथे गाडी पार्क करत असतो, परंतु आत्ता झाडाची पूर्ण आपण अवस्था बघताय की टोटली झाड कट केलेलं आहे. तर
दादा, साधारण ही घटना कधीची आहे? तुम्ही जसं म्हणताय रेग्युलर तुम्ही इथे येता, इथे तुम्ही गाडी पार्क करता, पण आता ज्या दिवशी तुम्ही ह्या ठिकाणी आला हे झाडाचं स्वरूपच वेगळं होतं, काय सांगाल?
या 2-3 दिवसातच. हां, संध्याकाळची. हो, झाड वाढलेलंच होतं, त्याच्या सावलीमध्येच गाडी लावली जायची.
हां,
म्हणजे माणूसही दुपारचं आलं की सावली का पाहूनच गाडी ते हे करतात ना.
साधारण ही घटना तुमच्या निदर्शनात कशी आली?
ते एका ठिकाणी CCTVमध्ये पाहिलं तर ते रात्रीचं आपण हे केलेलं दिसलं की म्हणजे पाटे पाटे कट केलेले दिसले त्याच्यामध्ये.
म्हणजे साधारण हे झाड केवढं होतं आणि काय उद्देश होता त्या लोकांचा, तुम्हाला काय वाटतंय?
एवढा अंदाज सांगता येत नाही, पण आजूबाजूचं जे जे होल्डिंग वगैरे ते दिसावं या उद्देशानेच केलेलं दिसतंय.
साधारण हे जे तुमच्या मागचं जे झाड आहे ते केवढं मोठं होतं?
बऱ्यापैकी उंच होतो, म्हणजे एक 20-25 फूट तर आरामशीर असेल तर.
तुम्ही याची तक्रार पालिका प्रशासनाकडे आतापर्यंत केली आहे का?
नाही, अजून तरी नाही केलेली त्याची, म्हणजे आपल्या तर काही हे नाही आहे त्याच्यामध्ये एवढं.